आपण पाहत आहात सत्य व रोखठोक न्यूज चॅनल MAHAVRUTTA न्यूज. आवाज तुमचा, ताकद आमची. सुभाषनगर,जवाहर नगरात चोरट्याच्या गॅस टाकींवर डल्ला. चोरटा सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. राजारामपुरी पोलीस ठाण्यात अनेकांनी केल्या तक्रारी. कोल्हापूर शहरातील सुभाषनगर आणि जवाहरनगरातील व्यावसायिक व राहत्या घरातील गॅस टाक्या चोरीचा प्रकार वाढत आहे. बिनधास्त आणि राजरोसपणे दिवसाढवळ्या घरातील स्वयंपाकाच्या गॅस टाक्या चोरीचा प्रकार ऐरणीवर आला आहे. यामुळे नागरिकांमध्येही संताप व्यक्त केला जात आहे. पोलिसांनी याप्रकरणी चोरट्यांचा शोध घेऊन कडक कारवाई करावी. सुभाषनगर येथील शेंडा पार्क जवळ असलेल्या एका प्रसिद्ध असलेल्या चहाच्या दुकानातील रात्रीच्या अंधारात शट्टरचे कुलूप तोडून गॅस टाकी आणि दुकानातील साहित्य चोरट्याने लंपास केले. जवाहरनगरातील यल्लम्मा मंदिराजवळच असलेल्या ठिकाणी फ्लॅटमध्ये मोपेडवरून प्रवेश करत तेथील शांत परिस्थितीचा फायदा घेत गॅस टाकी चोरीचा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. याविषयी राजारामपुरी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करून याविषयीची माहिती दिली आहे. सीसीटीव्ही कॅमेऱ्यात दिसणाऱ्या चोरट्याचा शोध राजारामपुरी पोलीस करत आहेत. MAHAVRUTTA न्यूज मीडियासाठी मुख्य संपादक डॉक्टर युवराज मोरे. MAHAVRUTTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.